तुझे व्हिडिओ नेहमी बघतो भावा, सबस्क्राईब केले चॅनलला, मस्त व्हिडिओ भारी असतात तुझे, एक नंबर व्हिडिओ.
हा, thank you बाबा. हा, तर नमस्कार मंडळी, जय एकविरा. vishal Bhoir YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज आहे आम्हाला हल्दी शो कल्याणमध्ये उंबाडे गावामध्ये. आता आम्ही चाललेलो आहे, चला भेटू पुढे काय होतं बघू. सुशांत बी आलेला आहे, अमर बी आहे इथं, अजून अरुण ना अशोक आहे. चला भेटू पुढे. फायनल गाईज, आता आम्ही पोचलेलो आहे लोकेशनवर. कृपेश दाबी आलेला आहे कीबोर्डवाला, सुशांत आहे, अरुण आहे. गाड्या लावायला जागा पार्किंग मध्ये लावा. ढोलकीवाला बी आलेला आहे. हा हा असतं काही. हा दादा बी आलेला आहे. चला भेटू पुढे आता आतमध्ये गेल्यावर. पोचलेलो आहे आम्ही स्टेज जवळ. धीरज तरे ट्रस यांचा आहे का, धीरज तरेचा लास्ट तो काही ड्रमर आलेले आहेत. इलेक्शनला उभा राहणार आहे भाई, सपोर्ट करा. पॅड वादक राज भालेराव आलेले आहेत. आता काय तुमचे दोन शब्द बोला.
काय नाही, आम्ही काहीच बोलत नाही.
काय नाही बघ भाऊ,
काहीतरी
बोलून काहीच फायदा नाही,
काहीतरी बोल ना.
काहीतरी दोन शब्द बोलायचे असतात
हा दोन शब्द
कारण आमचे तर बोलून काहीच फायदा नाही.
ब्लॉग मध्ये भाई.
का.
सहा महिन्याची सुट्टी घेऊन आम्ही आलोय.
हा
एक एक सर दवाखान्यात एक सर आलेले त्यांनी.
शाळा चालू झाली आता आमची. हा.
हा भाऊ,
सहा महिने सुट्टी होती, आता सहा महिन्यातून आम्ही शाळेत आमची शाळा चालू झाली.
हा सात
चालू झाली
हा, आता आजपासून आमची शाळा चालू.
शाळा चालू झालेली आमची.
तू हा
हे राज स्वामी पहिले शाळेत आले, मी आजारी होतो म्हणून त्याला शा लेटर दाखवायला आणले.
एक सर्टिफिकेट
राणी
हा
दाखला भेटला तुला शाळेत?
सर्टिफिकेट
हा ते दाखला विकला दिला, आता पास झालो आम्ही, आता पुढच्या वर्गात गेलो.
दाखला दिलता का? हा हा हा
पुढच्या वर्गात पुढच्या वर्गात
आता बघू
पुढच्या वर मग आपला इलेक्शनचा कसा काय आहे?
पर ग्रेड तेवढीच आहे आम्हाला,
मी स्टेटस बघतो तुमचं, इलेक्शनचा कसं काय आहे?
ते बघू आता, ते काही दिवसात समजेलच
पर ग्रेड
हा
धमाका.
तेवढीच आहे आम्हाला, ग्रेड वाढून
हा,
मोठा धमाका करणार आहे.
भेटणार नाही.
पहिले मागच्या वर्षी एक नंबर रातचा आला, आमच्या ढोलकीवाला त्याच्यात नापास झाला.
हा
नापास झाला, डायरेक्ट बाहेर फेकला गेला.
पण यावर्षी हा पण हा बॅन
डायरेक्ट बँड केला त्याला कसं.
हा, त्यांनी भांडा केली,
केलं डोले.
हा
नापास पण झाला, त्याला बॅन केलं.
पण या यावर्षी दहावीतून अकरावीत अजून तीन जण वाढलेले आमच्यामध्ये.
परीक्षामध्ये. हा
आता ते बघू आम्ही त्यांचा रिझल्ट काय आहे ते.
हा यो बी बोर्डाची परीक्षा देता आता घेतले बाईनी. काय आगायला चालले काय? नाही
बाबा काय आणले कशा काय आणलंय?
थांब, आले दिले नंतर येतो. पोरसा आलेला आहे
तो पडणार नाही, फास्ट नाही पडणार तो.
बाबा. कसना कसना पोरसा. आजचा सेटअप चालू आहे आता, बघू एकटाच. अजून स्क्रीनचा बाकी आहे. ट्रकचा सेटअप झालेला आहे.
बाबा माली आले ना.
हो, कुणालाची एंट्री, रॉयल एंट्री.
अन्नू माली आलेला आहे आता, त्याला ड्रोन शूट येतो मी. ड्रोन शूट दे ना, थांब ना, थांब दे ना, बघ ना.
आई शपथ.
सेटअप चालू आहे आता, सगळे आलेले आहेत, सगळ्यांचा सेटअप चालू आहे. सगळ्यांचं चालू आहे ना आता. पाठवले मी, पाठवले ना. बॅलन्सिंग चालू झालेलं आहे.
दूध झाली दुपाराती कापूर झाले ज्योतीला. दूध झाली दुपाराती कापूर झाले ज्योतीला. दूध झाली दुपाराती कापूर झाले ज्योतीला. दूध झाले दुपाराती तुझे आई तुझे.
ये चाल चिवडा यो बाटली भरा बेवडा, लाल चिवडा यो बाटली भरा बेवडा,
लाल चिवडा यो वाटीवर बेवडा, लाल चिवडा यो वाटीवर बेवडा,
लाल चिवडा यो बाटली भरा बेवडा, लाल चिवडा यो बाटली भरा बेवडा.
लाल चिवडा यो वाटीवर बेवडा, लाल चिवडा यो वाटीवर बेवडा.
ये चंदनाची आई बालुकी तुझी मिरवत होतो मी डोंगराला, चंदनाची आई बालुकी तुझी मिरवत होतो मी डोंगराला, वाड्याची पोराई जमल्या तुझ्या आरतीला, गावाची पोराई जमल्या तुझ्या आरतीला.
दर्शनाला चल
चैता महिन्याचे पोरी नवमी दसमीला, चैता महिन्याचे पोरी नवमी दसमीला, हे चल चल नाखवा चल चल नाखवा आईचे जजरला, हे चल चल
चाललेला आहे ना, जोर घेतले बघू किती घेतले. डेंजर आहे. बारा वाजले, बारा वाजता ब्रेक झाले. जोर घेतले जेवलो नाही का वा?
तुझे व्हिडिओ नेहमी बघतो भावा, सबस्क्राईब केले चॅनलला, मस्त व्हिडिओ भारी असतात तुझे, एक नंबर व्हिडिओ.
हा thank you बाबा. हा आम्हाला बोललेला सोय करेन ना, आता सोय बी नाही केली काही, इसार लागे.
सोय करायला टाइम भेटले तुम्हाला, तुम्ही
टाइम आता टाइम भेटले ना, अक्का टाइम भेटले बोल.
बादशाह बादशाह मरत बादशाह
बादशाह मरते निसता बघ, दोघंच आहो आम्ही. येऊ ना मी काय
चला ना मग.
लास्ट उबर बिबर जेवण चल.
चला आता चल. नाही हेल हेल हेल
ए ला चल चल.
आम्ही जोर घेतलं मना बी जेवून दे जरा, नंतर हेल. मस्त की हेल हेल मरले हेल.
योबा योबा
हो बघ आणि कॉल मरले मस्त की कॉल मरले. जेव्हा जेवायला बसले मस्त की मटन मरता मटन.
बादशाह बघ कसे मारी घेतले पोराई मटन ना भाकरी.
डबल हात मरले, डबल हात बादशाह, डबल हात मरले, डबल मस्त आहे की डबल हात मरले बादशाह. डबल हात मरले, डबल हात बादशाह, डबल हात मरले, डबल हात. अरे पूर्ण जेवतो बेकार डेंजर आहे हो. आता जेवण झालेला आहे आमचा, आता जाऊ स्टेजवर. मनोज
दत्ता दादा लोखंडे यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली, आई माझी बैसली उंबाडे गावानो बैसली ना, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसली, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसली ना, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसली. आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली, आई माझी एक वीरा एक वीरा एक वीरा माऊली, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसले, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसले, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसले, आई माझी उंबाडे उंबाडे गावानो बैसले. वेदिका नवरीचे मांडवण नवरा आईला लग्नाला बानो लग्नाला, नवरीचे मांडवण नवरा आईला लग्नाला बानो लग्नाला.
हलाना उंबाडे गावचारा निघाला करण्याला ना एकवीरा आईचा हरदय हलाना उंबाडे गावचारा निघाला वरल्याला. भारताच्या फुलाने अनमोट्याने आईला सजवणे. अरे उंबाडे गावची मनाची पालखी येताव घेऊन. आईच्या मालकीला गुल्लाल उडलेला, आईच्या मालकीला गुल्लाल उडलेला ना उंबाडे गावचारा निघाला करण्याला ना गावठी आईचा हल्ला ना उंबाडे गावचारा निघाला पालखीला. या गोपाल मारिला हाय कुणाचं योगदान, बाबासाहेबांचं योगदान, लाल
सुशांत सुशांत.
साऱ्या पोरांचं योगदान, बाबासाहेबांचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला बाबासाहेबांचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
काहीच आता पॅकअप झालेला आहे. वाजल्यात अडीच वाजल्यात, अडीच वाजता पॅकअप झालेला आहे. फुल नाचल्यान यावेळी बोल पाहिजे होत. आता बघू केवढं जमल्यान, मग भेटू पुढे. काहीच पैसा उरले रास पैसा तंबेन कुणाल बोले म्हणजे डेंजर काम.
ए मला गाडी.
काही आता आम्ही निघालो घरी जायला. ओ बाप, लपला लपला कसं लपती सगळी निघल्यान.
बघ कसा पोराव.
बघ कसा पोराव पोराव काही बोल ना.
कुमार गेट शिरी.
चला आता भेटू पुढे घरी गेलो.
चला कुठे उद्या मॅच कुठे?
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. काल एंड करायला भेटला नाही, रात्रीचे साडेचार वाजले, आलो ना डायरेक्ट झोपलो. तर नक्की सांगा कसा वाटला ब्लॉग कमेंट करून. भेटूया पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये.